सगळं त्याने ते खोटं बनाव सगळा त्यानं तयार केलेलं आहे, रचलेलं आहे. त्याच्या मागचं खरं कारण असं आहे की सोळा एप्रिल दोन हजार चोवीस ला त्यानं त्याची एक अपंग व्यक्तीची असणारी एक गाडी असते, ती गाडी त्यानं स्वतः जाळलेली आणि त्याचा आरोप त्यानं माझ्यावर, माझ्या मुलावर आणि तो चेतन वायदंडे आहे त्याच्या त्याच्यावरती चार महिन्यानंतर त्यानं केलेला आहे. आणि ते चेतनचा परवा गेल्या शुक्रवार त्याचा जामीन झाला म्हणून त्यानं ते हे सर्व नाटक केलेलं आहे. काय त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. व्यक्ती अशी आहे की समाजातील सर्व लोकांना ह्या व्यक्तीचा त्रास आहे, त्याचा त्याच्या घरातील सर्व लोकांचा, आमच्या सर्व समाजातील सर्व लोकांना त्यांचा त्रास आहे. बायकांशी नीट बोलायचं नाही, बायकांना बघून उद्धटपणे बोलणं, शिवीगाळ करणं, अश्लील बोलणं, हे असले सगळ्या प्रकार तो तिथं करत असतो. गावामध्ये पण तो लोकांच्याकडून हत्ती गोळा करणे, अं, लोकांच्याकडून लोकांना वेठीस धरणे, ब्लॅकमेलिंग करणे, हे असले उद्योग ते त्याचे त्यांचे चालू असतात. प्रत्येक वेळेला काय झालं की त्याने आमचा गुंड म्हणून त्यांना वापर करणं, व- उपयोग म्हणजे नाव आमचं अं, सांगणं लोकांच्या पुढं पत्रकार परिषदेत वगैरे की बाबा हे लोक गुंड आहेत, असं आहे तसं आहे. ऍक्च्युली खरा गुंड तर हाच आहे. हा माइंडली लोकांच्या वरती अटॅक करतो आणि स्वतःच्या बुद्धीचा दुरुपयोग करून, म्हणजे स्वतः अपंग असल्यामुळे त्या अपंगाचा अपंग असल्याचा गैरफायदा घेऊन तो आमच्या माझ्या कुटुंबावरती पूर्णपणे सारखे असे आरोप करणं, माझ्या मुलांच्या वरती आरोप करणं, हे त्याचे असले सगळे उद्योग चालू आहेत. आणि मला मग कुठल्या ना कुठल्या तरी हा प्रकरणात आम्हाला अडकवू शकतो, हा स्वतः काहीतरी करेल आणि त्याचं खापर तो आमच्यावरती पडेल. त्यामुळे माझी जिल्हा पोलीस प्रशासन आणि संपूर्ण अ, पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की अशा खोट्या तक्रारी देणाऱ्या व्यक्तीचा तुम्ही कायमचा बंदोबस्त करावा. ह्याच्यामुळं आमच्या कुटुंबाला पण माझ्या धोका आहे, आम्हाला पण धोका आहे त्याचा.